तर माझं ऑपरेशन चार तारखेला चार जानेवारीला झालं होतं तर आम्ही तिथपर्यंत डॉक्टरकडच्याकडे गेलो डॉक्टरने काय कृष्णाचारीला माझा उपचार चालू होता तिथं ऑपरेशन झाले माझी दोन बोटं काढली होती पण त्यांनी सांगितलं माझा पाय इथून काढायला लागल असे ते मला बोलत होते तर आम्ही आठ दिवस आणखीन वाट बघितली हो आठ दिवसानंतर हे थोरावडे साहेब आणि डुबलसाहेब भेटले त्यांच्यामुळे हे आम्ही दोन्ही औषधं चालू केल्यापासून माझा पाय ऐंशी टक्के बरा झालेला आहे किती एका पंचवीस दिवसात बरा झाला जखम किती जखम माझी एवढी मोठी होती की बाहेर मध्ये जखम ते फोटो दिलेले त्याच्यामध्ये बघावे विश्वास नसेल त्यांनी विश्वास ठेवावा आणि हे औषधाचा वापर करावा अशी माझी जखम कधी झाली होती तुम्हाला किती महिन्यापूर्वी जखम वर नव्हती झाली हो खाली झाली डिसेंबर पासून चालू डिसेंबर पासून त्याच्यावरती कुठे कुठे उपचार केले इथे वनारशी गायकवाल कराड आपला अंदाजे किती खर्च झाला अंदाजे आता कमी खर्च झाला तुमचा बाकी माझा बाकीच्या बाकी तीन लाखाच्या वर गेले आतापर्यंत तीन लाख तुम्ही आणि हे औषध चालू केल्यानंतर तुम्हाला किती फरक झाला औषध चालू केल्यापासून माझा कमी खर्च झालेला आहे आणि मला चांगला गोन झालेला आहे आणि अजून मला चांगला होईल माझा पाय बरा होईल माझी सांगते मला एवढी मोठी जखम कुठल्या डॉक्टरने बरी केली नाही किंवा कुठली केलेली नाही या दव्यामुळं माझी जखम बरी झालेली सांगा तुमचं तुम्ही मुलगी यांची हो आणि मंडळीतील औषधाबद्दल काय फरक जाणवला या औषधामुळं चांगला फरक झालेला आहे त्यांची जखम सगळी भरून आलेली आहे चांगली आणि त्याच्या इन्फेक्शन कमी झाले तुम्हाला वाटत नव्हतं हे नाही वाटतच नव्हतं घ्यायच्या आधी वाटतच नव्हतं की त्यांचा पाय, पाय लवकर बरा होईल काय सांगितलं डॉक्टरांनी सांगितलं त्यांचा पायच काढायला लागले कारण इन्फेक्शन कमीच होत नाहीये आणि औषध चालू होती त्यांना सगळं हे होतं पण ते कायच बरवणार जेव्हापासून हे औषध लावायला लागलं त्याचं इन्फेक्शन निघालं आणि परत ती जखम भरायला लागली आता आम्ही सुद्धा डॉक्टरकडे गेलो तर ते म्हणतात की जखम चांगली झाली जखम चांगली झाली ना अजून चांगली होईल ती थी। ठीक आहे तुमचं काय म्हणणं काय काय नाही आमचं म्हणणं काय नाही आमचं म्हणणं की पाय लवकर बरा होवो बरा झालाय आणि ती तर केतर बरा झालाय तर आपण आता या ठिकाणी नामदेव जावडे यांच्या घरी आज या ठिकाणी आपण अंतरराष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय आपण चालू केले खरं तर डॉक्टरांनी त्याचा पाय काढायला ऑपरेशन सांगितलं होतं पण आजची परिस्थिती अशी आहे की त्यांचा पाय